I request you to take a particular classroom.
Good morning. आज 15 ऑगस्ट आहे. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज मस्तपैकी दिवस आहे. चला, आता बघूया पुढचा काय प्रोग्राम आहे तो. स्वातंत्र्य दिनाच्या आज सगळ्यांना शुभेच्छा. आमचे इथे शाळा बघा मस्तपैकी. चला, आता बघा आमची ही रघुकुल स्कूलची पोरा, मस्तपैकी student.
I welcome our chief guest, Dapoli Police Patil sir, Vijay Patil sir.
चला, कशा मग तो पण
दापोडे पोलीस पाटील विजय पाटील सर यांनी मुलांसाठी गोड असं खाऊ आणलेलं आहे. त्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you sir.
Go straight. Go, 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 go. Go in your classroom. Back your hands. Ritik, back your hands. Go upstairs.
आमची गुरुकुलची शिक्षक टीचर आणि आता आमचे मान्यवर भरत पाटील शेठ, गोवा नाका, हे आमचे हेडमास्टर.
मागणी करा, मागणी करा.
तुम्ही पूर्ण हे करा, गाईड करा.
चालत होती ते.
हा.
पहिले जवळ एक एकर जागा होती.
म्हणजे तिला डोमिनेट करून आपण तिला बनवू शकता का? हा, या इकडे.
करवली जेवायला बसल्या. ते बरणी नाही का मग? चला, आता करवली बसले, चालले कुठल्या शॉटला.
चला, मस्त दिसते बघा. कशी दिसते ना, कमेंट पण करून सांगा का. आणि जर लागली तर या दोघीच मेहनत केले, त्यांना मी पाठवीन. हा, चांगल्यापैकी. आमचं आता आमचे उमेश दादा बघा, आज गोकुलाष्टमीचा उपवास आहे.
चान्स घालवली, मस्त पापलेट काढले असते आता.
मग कसा बोलता बाईला विचार कर बाई, एक नंबर होता मगून तुला.
खजूर. जेवलाय दबाके. मी मस्त पापलेट खायला आणलेला सॅमिनीवाला.
मग?
पण आता खजूर खायचं झाले.
आज गोकुलाष्टमीच्या मुलांना नाविलाज आहे.
आयुष्यामधला म्हणजे वर्षाचा एकच उपवास.
यो ना.
हा.
बरोबर.
आणि गणपतीच्या दिवशी.
मी पण मी पण एकच उपास करतो आषाढी.
बाकी कुठलाच नाही.
गणपतीचं 5 सोमवार.
नाही, गणपतीत बाबा 10 दिवस काय नाही.
गणपतीचे चुकून पण वास नाही येत बाबांना.
बाबा, अजिबात नाही, नाही का? तर गोकुलाष्टमीचा दिवस आहे. भोग, केल्यांचा भोग, फलांचा भोग. चला दीदी, काय डेकोरेशन? अरे, त्या काय टाकले?
कृष्णाला.
चला, आता जन्माष्टमी आहे, 12 वाजता.
झाडू आण ना बाबा. आई, झाडू द्या.
आता झाडू.
दीदी, घे फुलं दे.
जय कन्हैया लाल की. वर कोरी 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 रे कोरी. आता गोकुलाष्टमीचा जन्मदिन आहे. चला, आता गोपाल काला. गोविंद बोलो हरे गोपाल बोल. चला, आता भोग लावायची सुरुवात केली. एक दहीचा आणि एक काला कलर. चला, ठीक आहे. ओम श्री कृष्ण राधे राधे, जय गोपाल. इव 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 इकडे बा. आता कोणता मोबाईल? ए, इकडे बा. आयो आयो. बोलो हरे गोपाल. चला, हाय गाईज, आता जन्माष्टमीचा टायमिंग झालेला आहे. राधा.
वाटाणे.
ठीक आहे. चला, आता कृष्णाला ओवाळणी चालू आहे.
चुकीचं माफी झाली असेल तर माफ कर.
गोविंद बोलो हरे गोपाल बोलो राधा मन हो.
चल राधा, दरवाजा लावा.
गोपाल बोलो हरे कंचा?
दरवाजा गॅस काय केला नाही. हे.
मग संडास बाथरूम.
कृष्णा, हे कृष्णाला घे.
कृष्णा कृष्णा बस. आली आलं जास्त येते कशी करत काय माहित. वातावरण जरा खराब आहे. साधू कुठे चालली? कुठे चालली? वेगाने.
हे बघ.
वेगाने कुठे चालली वेगाने? चला.
पिल्ला.
जन्माष्टमी आज.
कृष्णा हे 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 कृष्णा हे.
राधा इथं.
गोविंद बोलो हरे गोपाल बोलो. गोविंद बोलो हरे गोपाल बोलो. चला.
हो, तो सगळं
जरा.
पोरांची.
सुखाच्या ठेवा, सुखाच्या ठेवा.
बाबूला उलटे अशी पट्टी बिट्टी.
कुठं कशा कशा करायचा?
नाही, तो काढते डोक्यात.
हे गोविंदा थांबायला तयार नाही ग.
त्याला थारा नाही.
सारखा पल्ला तर.
हे बघ, हे बघ.
ये, ये. अरे हो ना. तू मध्ये मध्ये. ओय. ये. ये बा.
ओय. ओय, आवाज ना ओय. ए, ओय बा ओय. अरे बाबा.
हे कृष्णा हे हे आई, आई.
लास्ट लास्ट लगेच.
ती बघ ना, ती फुलांनी उचलून चालते.
हॅलो अगं आपण पकडू अगं.
कृष्णाचा पाळणा.
आता हे आमचं कृष्ण आहे ना, ही राधा नंगू बंगू बा, ती झाड उघडली ग.
आता जन्माष्टमीचा पालना ओरला ना. हसतो ना. जुजू जुजू.
अरे वा. आ, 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 आ.
जू बाळा जू जू रे जू.
मगून एक औषला प्रसाद असतो, तो खाऊन थोडासा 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 बस.
आले ही एक बाबा.
हो.
हा?
मरला का दारू?
ए, इकडे याला करते मी बाबू. ए दीदी, हे बघ.
झोपा झोपा.